माझे नाव ऋतुजा विजय सोनवणे. मी आदर्श माध्यमिक विद्यालय शिर्डी येथे शिकत होते. मला दहावी एस एस सी बोर्डात एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के मिळाले. माझ्या या यशात माझ्या पालकांचा तसेच माझ्या शाळेतील शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. मला शाळेत असताना मी शाळेत असताना मला कोणत्याही विषयात काही अडचण आली असल्यास मला माझ्या शिक्षकांनी खूप मोठा मा खूप मोठे मार्गदर्शन केले. त्यामुळे मला एस एस सी बोर्डात चांगल्या प्रकारे टक्के मिळाले. माझ्या या यशात माझ्या पालकांचाही खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही आला. मी मुक्त वातावरणात अभ्यास केला. तसेच माझ्या घरातील सर्व व्यक्तींनी माझ्या अभ्यासासाठी चांगले वातावरण ठेवले, म जसे की म्हणून मी चांगल्या प्रकारे अभ्यास करून मला चा एस एस सी बोर्डात चांगले टक्के मिळाले. मी तसे तसेच मा माझ्या शाळेतील शिक्षकांनी मला प खूप सगळ्याच शिक्षकांनी खूप मार्गदर्शन केले, त्यामुळे मला चांगले टक्के मिळाले. माझ्या शाळेचा टायमिंग बारा ते पाच असल्याकारणाने मला सकाळी तसेच संध्याकाळी पण अभ्यासाला खूप टाईम मिळत होता. मी सकाळी पण जसं जसं मला टाईम भेटेल तसं तसं मी अभ्यास करीत होते. मला जेवढा टाईम अभ्यासात घालता येईल तेवढा मी टाईम अभ्यासात घातला. त्यामुळे मला दहावी एस एस सी बोर्ड परीक्षेत चांगले टक्के मिळाले.